नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. कामगार कल्याण योजनेच्या अंतर्गत ग्रामीण व या शहरी भागामधील काही महिलांना भांडे व पेटी हे देण्यासाठी शासनाची योजना होती. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण धुळे जिल्ह्यातील या महिला या ठिकाणी उपस्थित आहे आणि या महिलांना आज जिल्हाधिकारी या ठिकाणी येण्याचं काय हे होतं ते देखील आपण जाणून घेऊया. यांना उपजीविकेसाठी जे भांडे लागतात ते मिळाले नाही, या संदर्भामध्ये आज ते या ठिकाणी आले. आपण अनेक महिलांना विचारू ते त्यांची या ठिकाणची समस्या काय. आता तुम्ही आज या ठिकाणी कशासाठी आले आणि तुमचं काय कारण?
आम्ही काल 10 वाजेपासून आज रात्रपर्यंत तिथेच होतो.
कुठे होतात?
भांड्यांच्या ठिकाणी.
कुठल्या योजनेच्या अंतर्गत?
बांधकाम कामगार योजनेच्या ह्याच्यात, कुंडाणे गावाला.
किती वाजेपासून तुम्ही त्या ठिकाणी होता?
काल 10 वाजेपासून आम्ही तिथेच रात्रभर आणि आज पूर्ण दिवस.
तुम्ही बघू शकता, रात्रपासून ही महिला त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला भांडे मिळण्यासाठी काही कार्ड वगैरे दिलं होतं का त्यांनी?
हो, आम्हाला कार्ड देण्यात आलंय. तर त्या कार्डाचं आज म्हणजे आम्हाला सांगितलं की शनिवारी मिळेल, पण शनिवारी पण आम्ही वापस गेलो. परत कालचं येऊन बसलो आम्ही, कालचं येऊन बसलो. कालपासून तर आतापर्यंत आम्हाला परत तिथं आशा लावून बसवलं त्यांनी की मिळेल मिळेल, पण आम्हाला टोकन वगैरे काहीच मिळालं नाही.
ग्रामीण भागातील महिलांना देखील ते कार्ड इश्यू केले, त्यांचं काय?
आम्हाला त्यांना त्यांना मिळाले, ग्रामीण भागातील मिळाले, शहरी विभागात ते नाही म्हणतात. स्टॉक असून सुद्धा ते देण्यात नाही म्हणतात.
पैशाची मागणी देखील केली गेली होती असं ऐकण्यात आलंय. तो कोणत्या महिलांकडनं पैसे घेतले का? पैसे कुठल्या महिलांकडे घेतले?
ऐकण्यात आलं पण असं
गावात माहित पडलं, असं गावात माहित पडलं आम्हाला, असं पैसे घेतले बा असं पेटीला.
ग्रामीण भागातील महिलांचा दिवस आणि शहरी भागातील महिलांचा दिवस वेगवेगळा आहे का?
हो, वेगळा वेगळा आहे. ग्रामीणचा इतर दिवस आहे आणि शहरी वार मंगळवार शनिवार दिलेला आहे सिटीतला, आणि ग्रामीणचे वेगळे वेगळे वार दिलेले आहे, सोमवार या बुधवार या गुरुवार. पण एकच वार असल्यामुळे मंगळवारच्या शहरी भागातल्यांना काहीच याचा फायदा होत नाही. दोन दोन दिवस आशाने बसलेले असतात लोक, काहीच देत नाही. आज आम्हाला टोकन दिलेले नाही, आमच्या यादीत नावं लिहिलेले नाही. आम्ही काल रात्री 10 वाजेपासून सगळ्या महिला सगळे पुरुष तिथं बसलेले आहे, लहान लहान मुलं घेऊन महिला बसलेल्या आहेत. याला जबाबदार कोण राहील मग? पराग शिक्षणच राहील का नाही बरं? आता लहान लहान मुलं घरी टाकून, आम्ही सासू सासऱ्यांना घरी टाकून, घरचे माणसं सुद्धा आम्हाला बोलतायत तुम्ही भांड्यांच्या मागं लागू नका. मग गरीब महिलांना, धुण्या भांड्या महिलांना जर नाही भेटलं याचा काही फायदा, मग काय उपयोग आहे बरं?
तुम्ही बघू शकता या ठिकाणी असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित. ग्रामीण भागाचा प्रश्न आहे, शहरी भागाचा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्या योजनेच्या अंतर्गत जे अधिकारी त्या ठिकाणी काम करत असतील त्यांनी प्रत्येकाला 200 लोकांना हे हे दिलंय, परंतु काही लोकांना देखील त्याच काळा वेळेमध्ये त्या ठिकाणी बोलवतात आणि त्यामुळे मोठा गोंधळ हा निर्माण होतोय आणि जो कोणी पैसे मागत असेल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी या महिलांची देखील आहे. आज त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व जिल्हाधिकारी या ठिकाणी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश केला आहे. लवकरात लवकर आम्हाला जर भांडे वगैरे मिळाले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन देखील करू, असे देखील या महिलांचे म्हणणे आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.